लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव किल्ल्यात शेत तेथे ते ते रस्ता तयार करावा आहे ते शेत रस्ते बंद करणाऱ्यांवर फौजारी गुन्हे दाखल करावे नकाशावरील क्षेत्रस्त्यांची मोजणी संरक्षण फी बंद करावी आदी मागण्यांसाठी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्रस्ता चळवळ संघटनेच्या वतीने निदर्शने आंदोलन करण्यात आले शिवपानंद क्षेत्रस्त्यांच्या क्रमांकांचे सर्वेक्षण करावे सर्व तालुक्यातील प्रलंबित क्षेत्रस्त्यांच्या केसेस निकाली काढाव्यात चालू वहिवटीच्या प्रत्येक क्षेत्रस्त्याचे सर्वेक्षण करून ग्रामपंचायतींना नोंदी करून देण्यासाठी आदेश करावे आदी मागण्यांसाठी यापूर्वी देखील प्रशासनात निवेदन दिले होते परंतु त्याचा फारसा उपयोग झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरू वाटप आंदोलन केले शेतीमाल पोहोचविण्यासाठी शेतकऱ्यांचे हाल होत असल्याचे मुख्य पदाधिकाऱ्यांनी सांगितले या आंदोलनात संघटनेचे शरद पवळे दादासाहेब पाटील प्रकाश खोर दीपक शिंदे ज्ञानेश्वर घोटेकर आदी सहभागी झाले होते शिवपाने माध्यमातून आमचे सहकारी राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या माध्यमातून राज्यभर प्रत्येक शेतकऱ्याला संपर्क साधत अनेक ज्या शासन निर्णय बनतात मागील सरकारने बनवला या सरकारने बनवला पण त्याच्या अंमलबाजवणी होत नाही आणि शेतरस्त्यासाठी शेतकरी रस्ते पिढीत शेतकरी सगळेजण शेत हे घालतात घालतात त्याच्या पिढे योधस्त या संदर्भात आम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर जाऊन या ठिकाणी पेरू आमचा हा पेरू शेतकऱ्याला एक लक्ष वेधण्यासाठी सरकारचं सा प्रशासनाचं मागील सरकारचं आणि या सरकारचं पण एक लक्ष वेधण्यासाठी आम्हाला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी पेरू देत आहोत अनेक आमच्या शेती शेतकरी आमचा मुख्य शेती आमचा मूळ व्यवसाय निसर्गापासून प्रशासनापासून आम्ही आमचं संरक्षण करत आम्ही ते या ठिकाणी शेती करतो आहे आमचे हार्वेस्टर असतील जी शिबी असेल ट्रॅक्टर असेल आम्हाला शेतात घेऊन जावं लागतात त्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे जे रस्ते ब्रिटिशकालीन शिवरस्ते सत्याहत्तर वर्षापासून आम्ही या ठिकाणी संघर्ष करतो आहे आज आम्हाला ही जवळ या ठिकाणी उभी राहिलेली आहे एका बाजूला बुलेट ट्रेन येते एका बाजूला तुम्ही चंद्रावर जात आहे आणि आमच्या शेतकऱ्याला आज रस्ता नाही आमची लेकर आज दोन किलोमीटर तीन किलोमीटर पायी प्रवास करतात आणि मग शेती करतात आमच्या मुलांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे शेतकऱ्याचं पण आयुष्य धोक्यात आलेलं आहे त्याचं आयुष्य शारीरिक मानसिक या ठिकाणी छळ होत आहे प्रशासकीय कार्यालयामध्ये अनेक रस्ते किशेर प्रलंबित आहे न्यायालयीन बाजूने तो विठला आहे भावाभावात पण फौजदारी स्वरूपाच्या घटनामध्ये अडकला आहे या ठिकाणी ही उभी केलेली आहे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि या ठिकाणी ब्रिटिश काली रस्त्याच्या हद्द निश्चित व्हाव्यात त्याचे नंबरी लागावे त्याचं सर्वेक्षण व्हावं वहीवाटीच्या रस्त्यांचे या ठिकाणी न गावनाकाशावर नोंदी व्हाव्यात आणि महसूलवर रस्ता किशेस बंद होत संदर्भात आम्ही आता या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना फेरू देत आहोत आणि आमचं एक निवेदन देत आहोत कारण रस्त्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याला आदेश काढा महाराज अभियान चालू करा आणि शेतकऱ्यांचे रस्ता केशेस त्याला त्या रस्त्यापासून रस्त्यापासून वंचित आज शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही संघर्ष करत आहोत जितेंद्र इंगळे मी नाशिककर न्यूज नाशिक